नमस्कार, स्वामी वधुवर सूचक केंद्रामध्ये आपलं स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोज आमच्या केंद्रातर्फे स्थळांची माहिती मिळत राहील. लिंगायत तेली या समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. हा मुलगा सेकंड मॅरेजचा आहे आणि अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील कुठलाही पोट जात असो चालतंय, नाहीतर लिंगायत तेली या समाजातील मुलगी पाहिजे. या मुलाला अपत्य वगैरे नाही, डॉक्युमेंट्स सगळे क्लिअर आहेत आणि समोरच्या पार्टीला पार्टी जर सेकंड मॅरेजची असली तर त्या मुलीला अपत्य वगैरे असू नये. या मुलाचा जन्मतारीख आहे एकोणीसशे ब्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट सात इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे बारावी पास. या मुलाचा नोकरी किराणा दुकानामध्ये कॅशियर म्हणून नोकरी करतोय आणि मंथली इन्कम आहे पंचवीस हजार रुपये. महिना उत्पन्न या मुलाचं पंचवीस हजार रुपये आणि सोलापूर सिटीमध्ये नोकरी करतो मुलगा. या मुलाचं वडील खाजगी नोकरीतून निवृत्त झालेले आहे. आई गृहिणी आहे. या मुलाला भाऊ नाही, तीन बहीण विवाहित आहे. या मुलाचं प्रॉपर्टी सोलापूर सिटीमध्ये दोन मजली इमारत आहे. एकुलता एक मुलगा आहे, दोन मजली इमारत आहे या मुलाचा. आणि या मुलाचा अपेक्षा आहे मुलगी लिंगायत समाजातील असो किंवा लिंगायत तेली या समाजातील असो चालतंय. ले सेकंड मॅरेजची मुलगी असली तरी पण चालतंय, फक्त त्या मुलीला अपत्य असू नये. त्या मुलीच्या शिक्षणाचा अट नाही, मुलगी घर सांभाळून जाणारी मुलगी पाहिजे, नोकरीला वगैरे पाठवणार नाही, असं या मुलाचं डिमांड आहे. जर कोणी या स्थळाबद्दल अजून काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्की येऊन भेटा, तुम्हाला या मुलाचा बायोडाटा मिळून जाईल. लिंगायत माळी या समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचा सेकंड मॅरेज आहे आणि या मुलाचा डॉक्युमेंट सगळे क्लिअर आहे. तर या मुलाला अपत्य वगैरे नाही. या मुलाचा जन्मतारीख आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट अकरा इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे बारावी पास. या मुलाचा बिझनेस आहे, मुलगा शेतकरी आहे आणि प्रॉपर्टी आहे मुलाचा दोन एकर द्राक्ष बागायतदार आहे मुलगा आणि तेवीस लाख रुपयाचा बंगला आहे, दोन ट्रॅक्टर आहे, एकूण नऊ एकर शेती आहे, बागायत पूर्णपणे बागायत शेती आहे आणि शेती करत दूध धंद्याचा व्यवसाय करतोय. मंथली इन्कम सरासरी पन्नास ते साठ हजार रुपये कमवतोय मुलगा. शेती प्लस दूध धंदा व्यवसाय करतोय आणि दोन ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरचं उत्पन्न पण चांगलं आहे. वडील शेतकरी, आई गृहिणी. या मुलाला भाऊ नाही, एकुलता एक मुलगा आहे. नऊ एकर शेती आहे, पूर्णपणे बागायत.
तीन बहीण विवाहित आहे. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. अपेक्षा मुलगी लिंगायत माळी या समाजातील असायला पाहिजे. त्या मुलीच्या शिक्षणाचं अट नाही. मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे. लग्न खर्चाचा बाब मुलीकडे ढकलण्यात येत नाही. गरीब घराण्यातील मुलगी असली तरी पण चालते. लिंगायत माळी या समाजातील मुलाचा बायोडेटा आहे. या मुलाचा फर्स्ट मॅरेज आहे. मुलाचा जन्मतारीख आहे एकोणीसशे पंच्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट आठ इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे एम सी बी सी बारावी. सध्या होमगार्ड म्हणून नोकरीला आहे पुणे सिटीमध्ये आणि होमगार्ड ड्युटी करत स्वतःचा बिझनेस पण सांभाळतोय. गॅरेजचं शॉप आहे पुणे सिटीमध्ये आणि मुलाचा वडील खाजगी नोकरीतून निवृत्त झालेले आहे. आई गृहिणी आहे. या मुलाचं पेमेंट आहे, मंथली इन्कम आहे पंचवीस हजार रुपये आणि इकड बिझनेसचं उत्पन्न त्याच्या मंथली इन्कम सरासरी पन्नास हजार रुपये वरती आहे. मुलाला एक भाऊ आहे विवाहित, एक बहीण विवाहित आहे. स्थळ आहे पुणे सिटी. त्यांनी प्रॉपर गाव त्यांचं धाराशिव जिल्हा, या जिल्ह्यातील जिल्ह्यातील मुलगा आहे. पुणे सिटीमध्ये स्थायिक आहे. पुणे सिटीमध्ये वन बी एच केचे दोन घर आहेत आणि गावाकडे दोन एकर पूर्णपणे बागायत शेती आहे आणि गावाकडे पण घर आहे. मुलगी लिंगायत माळी या समाजातील असलं पाहिजे. त्या मुलीचे शिक्षण शिक्षणाचा अट नाही. त्या मुलीचे शिक्षणाचा अट नाही. मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे. लिंगायत तेली या समाजातील मुलाचा बायोडेटा आहे. हा मुलगा फर्स्ट मॅरेजचा आहे. मुलाचा जन्मतारीख आहे एकोणीसशे ब्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट दहा इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे M Com G D C झालेले आहे. सध्या फायनान्स कंपनीमध्ये नोकरीला आहे. मंथली इन्कम आहे पस्तीस हजार रुपये. या मुलाचा वडील शेतकरी आहे, आई गृहिणी. या मुलाला भाऊ नाही, एक बहीण विवाहित आहे. मुलाचं प्रॉपर्टी आहे दीड एकर बागायत शेती आहे आणि स्वतःचं घर आहे आणि मुलाचं स्थळ आहे सातारा जिल्हा. अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील किंवा लिंगायत तेली या समाजातील असो चालते. त्या मुलीचं शिक्षण कमीत कमी दहा दहावी पुढे असायला पाहिजे. त्या मुलीचं शिक्षण कमीत कमी दहावी पुढे असायला पाहिजे. स्थळ आहे सातारा जिल्हा. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडेटा आहे. दीक्षावंत लिंगायत या समाजातील मुलाचा बायोडेटा आहे. या मुलाचा जन्मतारीख आहे दोन हजार आहे. उंची आहे पाच फूट पाच इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे एम कॉम, सध्या पी एच डी चालू आहे आणि वल्डार्जित ऑफिस, सी एचं ऑफिस आहे वडिलांचं, ते सांभाळतोय आणि या मुलाचे वडील वकील आहेत, आई गृहिणी. या मुलाला भाऊ नाही, दोन बहीण. स्थळ आहे पुणे. प्रॉपर्टी आहे पुणे सिटीमध्ये तीन ठिकाणी तीन घर आहेत आणि सात ओपन प्लॉट आहे. पंधरा एकर पूर्णपणे बागायत शेती आहे. एकुलता एक मुलगा आहे. अपेक्षा आहे मुलगी लिंगायत समाजातील असायला पाहिजे आणि त्या मुलीचं शिक्षण एम कॉम कॉमर्स साईड झालेली मुलगी पाहिजे. त्यांनी प्रॉपर आहे सोलापूर जिल्ह्यातील, सध्या स्थायिक झालेले आहे पुणे सिटीमध्ये. पुणे सिटीमध्ये सात ठिकाणी ओपन प्लॉट आहे आणि स्वतःचं घर आहे. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचा जन्मतारीख आहे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट सात इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे एम एस सी झालेले आहे केमिस्ट्रीमध्ये. नोकरी सोलापूर सिटीमध्ये एम आर म्हणून नोकरी करतोय मुलगा. मुलाचा वडील ग्रंथपालक आहे. गव्हर्नमेंट नोकरी आहे मुलाच्या वडिलाला. मुलाचं पेमेंट आहे तीस हजार रुपये. आई गृहिणी. या मुलाला भाऊ नाही, एक बहीण विवाहित आहे. मुलाचं प्रॉपर्टी आहे सोलापूर सिटीमध्ये दोन मजली इमारत आहे. अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील पाहिजे आणि त्या मुलीचं शिक्षण डिग्री झालेली पाहिजे, ग्रॅज्युएशन. लिंगायत समाजातील मुलीचा बायोडाटा आहे. या मुलीचा जन्मतारीख आहे दोन हजार दोन आहे. उंची आहे पाच फूट दोन इंच. मुलगी दिसायला गोरा आहे, गोरी आहे. मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण आहे बी फार्मसी झालेले आहे. सध्या नोकरीला नाही मुलगी, लग्नानंतर नोकरी करू शकते. मुलीचा वडील गव्हर्नमेंट सर्वंट आहे, टीचर म्हणून. आई गृहिणी आहे. या मुलीला एक भाऊ एक बहीण. स्थळ आहे सोलापूर सिटी. अपेक्षा मुलगा लिंगायत समाजातील पाहिजे, तो इंजिनियर नाहीतर फार्मसी साईडचा असायला पाहिजे. लिंगायत समाजातील मुलीचं बायोडाटा आहे. या मुलीचं फर्स्ट मॅरेज आहे. जन्मतारीख एकोणीसशे पंच्याण्णव आहे. मुलीला कर्नाटक भागा भागामध्ये द्यायचं आहे आणि नाहीतर पुणे सिटी चालते. मुलगा लिंगायत समाजातील पाहिजे तो आणि तो इंजिनियर नाहीतर एम बी ए झालेला मुलगा असला तरी पण चालते. या मुलीचा जन्मतारीख एकोणीसशे पंच्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट दोन इंच. मुलगी दिसायला सावळी आहे. शिक्षण आहे एम बी ए झालेले आहे फायनान्समध्ये आणि सध्या बिजापूर जिल्ह्यामध्ये नोकरी करते मुलगी. मुलीला वडील नाही, आई गृहिणी आहे. या मुलीला एक भाऊ दोन बहीण. स्थळ आहे बिजापूर जिल्हा. बेंगळूर सिटी चालते या मुलीला. पुणे सिटी, सोलापूर सिटी, कर्नाटक भागातील कुठलाही सिटी असो चालते. तो मुलगा इंजिनियर नाहीतर बिझनेसमॅन चांगला आणि थोडीफार शेती असायला पाहिजे. आता जे काही तुम्हाला स्थळांची माहिती सांगितलं त्यातील ज्या स्थळांची माहिती आवडली असेल तर तुम्ही नक्की येऊन भेटू शकता. शक्यतो फोन करू नका, येऊन भेटा. तुम्हाला त्या स्थळांची माहिती पूर्णपणे देण्यात येईल. आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.